गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांच्या घरातले वातावरण कसे सध्या चैतन्यमय झालेले आहे नाही का? पहिला तर गणपती बाप्पा आणि दुसरे आपल्या लहान मुलांची असलेली रेलचेल आणि त्यासोबत आहे खमंग अशा नैवेद्याची प्रसादाची रेलचेल. तर बाप्पाला रोज रोज पदार्थ करणे ह्या वर्षी तर मला जमलेच नाही. घरी बरेचसे पदार्थ आम्ही बाहेरूनच आणले, पण आज बाप्पासाठी लापसी आणि तोच पदार्थ मी माझ्या चार चौदा महिन्याच्या बाळाला देणार आहे, कारण गूळ घालून पहिल्यांदा त्याला गोड पदार्थ खायला देत आहोत. आतापर्यंत तर त्याचा अन्न असं बेचवच होतं. तर लापसी रवा मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतला, तूप टाकून घेतले आणि ड्रायफ्रुट्स किसून घेतले. तुपामध्ये ड्रायफ्रुट्स व्यवस्थित भाजून घेतले आणि त्याच्यानंतर लापसी रवा ही छान खमंग असा भाजून घेतला, जो असं फुटेपर्यंत भाजला आणि खमंग भाजून त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. लापसीचा एक छान गुणधर्म म्हणजे लापसीमध्ये गुळाचा वापर केलेला असतो, जे आ गुळामध्ये खूप जास्त प्रमाणात आयरन असते आणि ऑर्गॅनिक गुळ वापरला तर मी इथं गुळाची पावडर वापरलेली आहे. गहू हा भरड आणि पूर्ण असतो म्हणून त्याच्यामध्ये ग्लुटेन फ्री असतो आणि त्यानंतर त्याच्यात ड्रायफ्रूट आणि त्या तुपामध्ये भाजलेला गव्हाचा रवा म्हणजे ते एक पूर्ण अन्न बनतं आणि ते बाळासाठी खूप छान पोषक पूरक असतं. आणि आता श्री पूर्णपणे चावण्यासाठी किंवा छान खाण्यासाठी तयार झाला आहे. तर मी आता इथे तीन शिट्ट्या घेऊन घेतल्या आणि छान बाप्पासाठी नैवेद्य काढून घेतला. आरती झाल्यानंतर गरमागरम नैवेद्य बाप्पाला दाखवला आणि बाप्पाला प्रार्थना केली की बाप्पा माझ्याही आणि सर्वांच्याही घरात धनधान्य, सुख समृद्धी आणि आरोग्याची रेलचेल असू दे आणि सर्वांना सुखी ठेव. आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद दिला आणि श्रीलाही छान ताटामध्ये लापसी घेतली आणि ती त्याला खूप आवडली खाऊ घातल्यावर. आणि आता त्याला मी दर दोन तीन दिवसांनी लापसी देणार आहे. तर बाय.